बिहार इलेक्शन येतंय, तुम्ही हिंदी घ्या, आम्ही मराठीची बाजू घेतो, आदित्य ठाकरेंनी सांगितलं राजकारण. राज्य सरकारने शालेय शिक्षण विभागासाठी यंदाच्या वर्षीपासून नवीन सी बी एस ई धोरण अवलंबलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून इयत्ता पहिलीच्या वर्गापासून विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र आता पहिलीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना तीन भाषांचे ओझे नको म्हणून निर्णयाला विरोध होत आहे. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी स्वच्छ शब्दात या निर्णयाला विरोध केला असून आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही असं म्हणत मराठी भाषेतच शालेय शिक्षण देण्याचा आग्रह त्यांनी केला आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या निर्णयावर ठाम असल्याचं सांगत हिंदी आपली राष्ट्रभाषा असल्याचं म्हटलं आहे. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब आमदार आदित्य ठाकरे यांनी या भाषेच्या मुद्द्यावरून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राजकारण बघायचं असेल तर योगायोग बघा, परवा भेटीगाठी झाल्या, पाठिंबा विरोधाची चर्चा झाली, कदाचित बिहार इलेक्शन येणार आहे, यात तुम्ही हिंदी भाषा घ्या, आम्ही मराठीची बाजू घेतो, असं काहीतरी झालं असेल असा राजकीय कयास बांधून राज ठाकरेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. जेवढ्या भाषा तुम्हाला येतील तेवढी तुमची प्रगती होते. यू पी एस सीमध्ये पण स्थानिक भाषा बोलणारे असतात. आपली आत्ताची जी शिक्षण पद्धती आहे त्यात मुंबई महापालिकेत मराठी, हिंदी, इंग्लिश अशा अनेक भाषा शिकवतो, पण त्यात मराठी सक्तीची होती आणि पहिलीपासून शिकवताना तीन भाषा ही मुलांवर जरा जास्त सक्ती आहे असं वाटत नाही का? त्यापेक्षा हळूहळू ती शिकवायला सुरुवात करावी असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे.
बघा, मी तुम्हाला सांगतो, ह्याच्यात थोडं सविस्तर उत्तर देणं गरजेचं आहे, कारण नुसतं राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहायचं का तर हा एक विषय होतो, सक्ती सक्ती नाही हा एक वेगळा विषय होतो. राजकारण जर पाहायचं असेल तर योगायोग बघा, परवाकडे ज्या भेटीगाठी झाल्या, एकामेकांना आधार देण्यासाठी असेल, एकामेकांना आयडिया देण्यासाठी असेल, एकामेकांना पुनर्जन्म देण्यासाठी असेल, पाठिंबा विरोध हे सगळं जे काही चालतं ह्याच्यातून एकच दिसतं, कदाचित असा डाव असू शकतो, बिहारची निवडणूक येत आहे, भाजपला तिथे गरज आहे, मुंबई महानगरपालिकेची लागेल, तुम्ही हिंदीचा विषय घ्या, आम्ही मराठीचा विषय घेतो, दोघांचा फायदा, लोक मरतील ह्याच्यात, बाकी काय, आपलं तर नीट चालून जाईल, असा ह्यांचा विचार असू शकतो. कारण ह्या भेटीनंतरच योगायोगाने त्यांच्याच गटाच्या जे काही मंत्री आहेत त्यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यात जर थोडा सेन्सिबली विचार केला तर असं आहे की आमची आमचं मत स्पष्ट आहे, मराठी हे सगळ्यांना महाराष्ट्रात आलंच पाहिजे, मराठी ही सक्तीची असायलाच पाहिजे. दुसरी भाषा जी महत्त्वाची आहे, जी जागतिक पातळीवर आणि ती आपण पाहिलं असेल अनेक जागतिक मॉडेल, जसं सिंगापूर मॉडेल घेतलं, त्यांची प्रगती का झाली तर त्यांच्या स्वतःच्या मातृभाषेसोबत त्यांनी इंग्लिश देखील शिकवायला सुरू केलं आणि आज जगाचं आर्बिट्रेशन सेंटर असेल, फायनान्शियल सेंटर असेल, एक महत्त्वाचं सेंटर जागतिक स्तरावर सिंगापूर झालं. तसेच आपली मुंबई, आपला महाराष्ट्र तेवढाच महत्त्वाचा ह्या देशासाठी आहे.
तिसरी भाषा असेल, मग ती हिंदी असेल, दुसरी कुठचीही आपल्या देशातली भाषा असेल, फ्रेंच असेल, स्पॅनिश असेल, वेगळ्या वेगळ्या देशांमधली, ही शिकणे गरजेचं आहे का? वैयक्तिक मत तुम्ही मला विचाराल तर जेवढ्याही भाषा तुम्हाला येतील तेवढं चांगलं असतं, कारण देशात असेल, जगात असेल, तुम्ही कुठेही बघा, व्यवहार करण्यात असेल, प्रगती ज्यांची ज्यांची होते त्यांना अनेक भाषा येतात. आपल्याकडे पण तुम्ही सगळ्यात कठीण जर परीक्षा पाहाल तर ती यू पी एस सीची असते. I S I P S अधिकारी जे त्याच्यातून येतात, कुठच्याही I S I P एसचे बघा तुम्ही, मातृभाषा येते, इंग्लिश येते, हिंदी येते आणि स्थानिक ज्या राज्यात ते कॅडर मिळतं त्यांना ती पण ते शुद्धपणे बोलतात. आता ह्याच्यात एक दोन गोष्टीचा विचार करण्यासाठी आहेत ना, मी कुठच्याही भाषेचा विरोध किंवा समर्थन, सक्तीचा विरोध किंवा समर्थन ह्याच्यात करत नाही. मी विषय आपल्यासमोर मांडतो, कारण ह्याच्यात अभ्यासपूर्ण आपल्याला अभ्यासपूर्वक आपल्याला मत सगळ्यांनी मांडणं गरजेचं आहे, विचार करणं गरजेचं आहे. आपली आत्ता जी शिक्षण पद्धती आहे त्याच्यात अर्थात आपल्याला आपल्या आपल्या वेगळ्या वेगळ्या माध्यमातून शिकायला मिळतं. जसं मुंबई महानगरपालिकेच्या शाळेंमध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, सेमी इंग्लिश आहे, हिंदी आहे, गुजराती आहे, उर्दू आहे, तमिळ आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे, नऊ भाषेतून आपण शिकतो. ह्याच्यात आम्ही सी बी एस ई जेव्हा आणलं, I C C जेव्हा आणलं, आय बी जेव्हा आणलं, इतर जे I G C S E सारखं बोर्ड आणलं एस एस सी सोबत, एक नक्कीच आम्ही केलं होतं आमच्या सरकारने की तुमची स्थानिक भाषा म्हणजे आपली मराठी भाषा ही दहावीपर्यंत सक्तीची असावी, प्रत्येकाला मराठी यावी. मग बाकीच्या तुम्ही कुठच्या भाषा शिकवाल हे त्या त्या शाळेचं ते योगदान असेल. पण हे करत असताना तुम्ही हा देखील विचार केला पाहिजे की पहिलीपासून शिकत असताना तीन भाषा हा मुलांवर जास्ती आपण दबाव टाकत नाही आहोत का? कदाचित तुम्ही असंही करू शकता की ज्युनियर के जी सिनियर के जीपासून मराठी घ्या, मग थोडं थोडं यांनी इंग्लिश इंट्रोड्यूस करा, मग तिसरी भाषा जर तुम्हाला हिंदी असेल किंवा दुसरी कुठची भाषा असेल, ही चौथी पाचवीपासून जसं आम्ही आत्ता शिकत आलो आत्तापर्यंत. आता मी बघा तीन भाषेत तर बोलूच शकतो, चौथी भाषा पाचवी भाषा आपल्याला सहसा येऊनच जाते. मी अकरावी बारावीत फ्रेंच करायचं सुरू केलं. माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मला प्रोत्साहन दिलं की फ्रेंच पण शिकायला पाहिजे. तसंच जेवढ्या भाषा येतील तेवढं मी समर्थन करतोच, पण विद्यार्थ्यांवर तुम्ही किती पहिलीपासून दबाव टाकणार? अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांना आपलं नाव हे देखील लिहिताना पहिली दुसरीमध्ये एक थोडी जटिलता येते, समस्या येते. हा देखील आपण विचार केला पाहिजे. आत्ताचं जर शिक्षणाचा तुम्ही घोळ बघितलात तर तुम्ही मला सांगा, जे मंत्री महोदयांनी हे परिपत्रक काढलेलं आहे त्यांना एक तरी भाषा शुद्ध लेखात येईल का? हिंदी आपण चला हिंदीमध्ये बोलू, इंग्लिशमध्ये बोलू, मी कोणाची टिंगल नाही करत आहे, पण पद्धतीचं तुम्ही आता बघा. आता असं झालं, एवढे वर्षाची पद्धत आपल्याला लागलेली आहे, शिक्षक नवीन घेताना पहिलीपासून जो भार हा सरकारवर पडणार आहे तेवढे पगार आपण देऊ शकणार आहोत का? आत्ताच शिक्षक भरती होत नाही, जी आत्ता सध्या स्थिती आहे, सध्याची परिस्थिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.